नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची उपवासाची आमटी. ही आमटी तुम्ही bhagar किंवा साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे यासोबत खाऊ शकता. खायला खूप चविष्ट वाटते, बनवायला एकदम सोपी आहे, झटपट तयार होते. ती ही कशी बनवायची बघूया. तर चला, आपल्याला उपवासाची शेंगदाण्याची आमटी करण्याकरता इथे शेंगदाणे घेतलेले आहे. त्यात आपल्याला फोडणी करता इथे कढीपत्ता, जिरं लागणार आहे, मिरची. इथे आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला मिरच्या तोडून घ्यायच्या आहे. तुम्हाला जेवढ्या जेवढं तिखट आवडत असेल तेवढ्या मिरच्या घेऊन घ्यायचे आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दही घालून घ्यायचं आहे आणि याला मिक्सरमध्ये पहिले छान फिरवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपण हे छान वाटण वाटून घेतले आहे शेंगदाण्याचं. यामध्ये पहिल्यांदा आपण वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये पुन्हा पाणी घातलेलं आहे आणि असं छान पातळसर असं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपल्याला फोडणी घालायची आहे. इथे आपण फोडणी द्यायची आहे. गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, त्यात तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण जिरं घालून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर कढीपत्ता उपवासाला चालत असेल तर तुम्ही कढीपत्ताही यामध्ये घालू घालायचा आहे. आमच्याकडे चालतो म्हणून आम्ही घालतो. एकदम सोपी फोडणी याचीवाली. आता यामध्ये आपल्याला वाटून घेतलेलं शेंगदा शेंगदाण्याचं वाटण घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हे वाटणाचं पुन्हा पाणी टाकून द्यायचं आहे मिक्सरचं. आता इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम झटपट तयार होते. आता याला आपल्याला यामध्ये किंचित साखर घालायची आहे चवीपुरती आणि मीठ घालत आहे मी. परत मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि याला छान उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपल्या शेंगदाणे शेंगदाण्याच्या आमटीला छान उकळी आलेली आहे. याला अजून दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे, कारण की आपले शेंगदाणे हे कच्चे आहे त्यामुळे. अशा तऱ्हेने तयार झालेली आपली उपवासाची शेंगदाण्याची आमटी.
ही आमटी तुम्ही साबुदाणा खिचडी किंवा साबुदाण्याचे वडे, भगरीचा भात, bhagar यासोबत खाऊ शकता. झटपट तयार होते आणि खूप चविष्ट बनते. तर तुम्ही या प्रकारे शेंगदाण्याची आमटी बनवून बघा आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.